महामानवा ही माझी कविता. महामानवा तुझ्यामुळे स्त्रियांना, महामानवा तुझ्यामुळे स्त्रियांना समान हक्क व समान अधिकार मिळाले. महामानवा तुझ्यामुळे स्त्रियांना समान हक्क व समान अधिकार मिळाले, तरीही स्त्रियांच्या डोक्यातील तरीही स्त्रियांच्या डोक्यातील जातीयता संपलेली नाही. तरीही स्त्रियांच्या डोक्यातील जातीयता संपलेली नाही. आज शहरी भागाबरोबरच आज शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागातील स्त्रियांवर होणाऱ्या बलात्काराच्या वाढत्या घटना. आज शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागातील स्त्रियांवर होणाऱ्या बलात्काराच्या वाढत्या घटना, कौटुंबिक हिंसाचारात मृत्युमुखी पडणाऱ्या स्त्रियांचे वाढते प्रमाण, समानता असूनही विषमतेने नोकरीच्या ठिकाणी महिलांचे होणारे मानसिक व शारीरिक शोषण होताना दिसते. पुरुषी विकृतीचे दर्शन पुरुषी विकृतीचे दर्शन पुरुषांमध्ये असलेल्या स्त्रीबद्दलच्या दुय्यम व हिणकस भावनेला इथल्या धर्मव्यवस्थेने स्त्रीचे केलेले अवमूल्यन. इथल्या धर्मव्यवस्थेने स्त्रीचे केलेले अवमूल्यन कसे समजत नाही आजच्या तंत्रज्ञान युगातील स्त्रीला, कसे समजत नाही आजच्या तंत्रज्ञान तंत्रज्ञान युगातील स्त्रीला, आजच्या तंत्रज्ञान युगातील स्त्रीला.